नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. सुगरणपणाचा मानदंड आपण ज्याला म्हणतो ना, ती म्हणजे पुरणपोळी. तर ती पुरणपोळी करण्यासाठी अगदी छोट्या छोट्या पण अगदी महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्या टिप्स जर फॉलो केल्या तर अजिबात पुरणपोळी बिघडणार नाही. अगदी नवीन जरी तुम्ही करणार असाल तरी सुद्धा तुमची पुरणपोळी नक्की छान होईल. बघा तुम्ही, मी सांगते तुम्हाला. तर महत्त्वाचं काय माहिती का, हरभऱ्याची डाळ जी आहे ती चांगल्या क्वालिटीची घ्यायची, जुनी वगैरे घ्यायची नाही, शक्यतो नवीन आणून घ्यायची. त्याच्यानंतर ती 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची, 1 तास ती भिजत टाकायची. कमीत कमी 1 तास भिजली पाहिजे, म्हणजे मग पुरण छान शिजतं आणि पुरण छान शिजले की पोळी छान होते. तर 1 तास भिजवून झाली, थोडंसं कोमट पाणी घालायचं डाळ भिजवताना आणि 1 तासाने पुरण शिजवायचं. पुरण शिजवताना जेव्हा वाफ धरते कुकरमध्ये, त्याच्यानंतर कुकर बारीक करायचा, म्हणजे त्याचा जो कट असतो ना, म्हणजे आपण ज्याची आमटी करतो, म्हणजे ते डाळीचं पाणी, ते वाया जात नाही. नाहीतर मोठा गॅस ठेवला की भराभर शिट्ट्या होऊन कुकरच्या झाकणातून पाणी वाया जातं. त्याच्यामुळे बारीक गॅसवर एकदा छान वाफ धरली की गॅस बारीक करायचा आणि 20-22 मिनिटं बारीक गॅसवर कुकर आपला ठेवायचा, म्हणजे जी पुरणाची डाळ आहे ती खूप छान शिजते. आणि शक्य असेल तर वेगळ्या भांड्यात लावण्यापेक्षा डायरेक्ट कुकरमध्ये लावा. छोटे छोटे पॅन असतात स्टीलचे आता येतात, तर त्याच्यामध्ये डाळ एकदम मस्त शिजते. तर ही झाली पहिली टीप. त्याच्यानंतर इकडे डाळ भिजवली की लगेच आपण कणिक भिजवायची आणि ती कणिक अगदी फाईन असली पाहिजे. छान मैद्याच्या चाळणीने बारीक बारीक मैद्याची जी चाळण असते त्याच्याने छान चाळून घ्यायची. जेव्हा कणिक आपली बारीक असते ना, अगदी फाईन असते, तेव्हा सुद्धा पोळी खूप छान होते, अजिबात बिघडत नाही. त्याच्यानंतर तुम्ही अगदी नवीनच करणार असाल तर साधारण 2 ते 2.5 वाट्या जेव्हा आपण कणिक घेतो त्याला 1 चमचा मैदा घाला. मैदा घातला की पोळी फाटत नाही अजिबात, पण 1 चमचा मैद्यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर ती किंचित चिवट होते पोळी. त्यानंतर आपण पोळी लाटताना जी कणिक घेतो ती सुद्धा अगदी बारीक असली पाहिजे. म्हणजे मी तर नेहमी कणिकच घेते, म्हणजे जे कोरडं पीठ असतं ते मी कणकेवरच पोळी लाटते. पण बरेच जण असं म्हणतात की तांदळाच्या पिठी घ्यायची पोळी लाटताना, तर ती तांदळाची पिठी सुद्धा अगदी बारीक, अगदी फाईन असली पाहिजे. त्याच्यानंतर जेव्हा आपण पोळी लाटतो तेव्हा पोळी लाटून झाल्यावर त्याचं जे जास्तीचं पीठ असतं ते काढून टाकायचं, म्हणजे तव्यावर टाकल्यावर ते पीठ जळत नाही. त्याच्यानंतर पुरण जेव्हा झालं की त्याच्यामध्ये गूळ आणि साखर जे आपण घालतो ते किती घालायचं ते मी तुम्हाला सांगते. जर एक वाटीभर जर आपण डाळ घेतली ना, सपाट वाटी भरून जर डाळ घेतली तर तीच वाटी शिगोशिग भरून गूळ आणि साखर मिक्स करून घ्यायचं. आणि पोळी करताना गूळ आणि साखर निम्म निम्म घ्यायचं, म्हणजे मग ते पुरण खूप छान होतं. नुसत्या गुळाची पोळी केली ना की ते पुरण जे आहे ते मधलं सुटतं, म्हणजे असं कोरडं कोरडं होतं. आणि नुसत्या साखरेची केली तर ती तेवढीशी खमंग लागत नाही. त्याच्यामुळे निम्मी साखर आणि निम्मा गूळ असं जर घेतलं तर ती पोळी खूप छान होते, मऊ लुसलुशीत होते अगदी. तुम्हाला हवं असेल तर डाळ वरच्या कणकेमध्ये थोडीशी हळद घालायला हरकत नाही, रंग छान येतो.
त्याच्यानंतर पुरण झालं हे कसं ओळखायचं, तर पुरणाला जेव्हा आपण चटका देतो तर तेव्हा त्याच्यामध्ये जे उलटणं असतं ते उभं राहतात, तर ते बऱ्याच जणांना माहिती आहे. कडेकडेने असं कोरडं व्हायला लागतं, म्हणजे मग आपल्याला पुरण झालेलं लक्षात येतं आणि पुरण गार झाल्यावर सुद्धा अजून थोडंसं घट्ट होतं, तर ते लक्षात ठेवायचं. किंचित सैल असतानाच पुरण बंद करायचं आणि गरम गरम असतानाच ते तुम्ही कशामध्ये म्हणजे मिक्सरमधनं काढायचं असेल तर मिक्सरमधनं काढा किंवा पुरण यंत्रातनं काढा किंवा जी आता पुरणाची चाळणी मिळते त्या पुरणाच्या चाळणीतून जरी काढलं तरी सुद्धा चालेल. खूप मस्त होते पोळी. जेव्हा आपण पहिल्यांदाच पुरणपोळी करणार आहे तर त्याच्यामध्ये खूप जास्त पुरण भरायचा अट्टहास करायचा नाही. साधारण जेवढा गोळा कणकेचा असतो त्याच्या दुप्पट जेव्हा आपण पुरण घालतो तेव्हा पण ती व्यवस्थित गोड होते पोळी आणि मग फुटत पण नाही. आपल्याला सरावाने अजून जास्त पुरण भरून पोळ्या करता येतात, पण सुरुवातीला साधारण दुप्पट, कणकेच्या दुप्पट गोळा घ्यायचा पुरणाचा आणि तो भरायचा. आता सगळ्यात महत्त्वाची टीप अशी आहे की बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ती पोळी एकतर ती कडक होते, कडेला काठ राहतात वगैरे. तर त्याच्यासाठी एक अगदी महत्त्वाची टीप अशी आहे, प्रत्येक पोळी करताना म्हणजे जेव्हा आपण स्टफ्ड पोळी पराठे जेव्हा करतो ना तर सारणाची आणि कणकेची कन्सिस्टन्सी एकदम सेम असली पाहिजे. आता पुरण आपलं कसं सैलसर असतं तर तसं सैलसर ती कणिक भिजवायची. त्याच्यानंतर 2-2.5 वाट्या जर आपण कणिक घेतली तर त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आधी तेल घालून मळायची. त्याच्यानंतर परत वरनं थोडंसं तेल घालून ती कणिक तशीच झाकून ठेवायची. कणकेमध्ये तेल भरपूर घातलं की पोळी छान लुसलुशीत होते. पुरणपोळी लाटताना खूप पातळ लाटायची नाही, नाहीतर मग तरी पण ती थोडीशी किंचित अशी कडक होते. थोडीशी किंचित जाडसर लाटायची म्हणजे मग ती पोळी मऊ पण राहते, काठ पण राहत नाहीत त्याला. पुरण जर आपल्याला असं वाटलं की कोरडं झालंय आपलं, कारण कोरडं जर पुरण झालं तरी पण मग त्याच्या पोळ्या चांगल्या होत नाहीत, मऊ लुसलुशीत होत नाही. तर असं जर आपल्याला वाटलं तर अगदी थोडंसं 1-2 चमचे पाणी घ्यायचं, गरम करायचं आणि ते पुरणामध्ये मिसळायचं. पुरण अजिबात खराब वगैरे होत नाही. तुम्हाला वाटत असेल पाणी घातल्यामुळे पुरण खराब होईल का, तर पुरण खराब होत नाही. गरम पाणी घालायचं मात्र, ते पुरण छान मळून घ्यायचं आणि मग त्याच्या पोळ्या करायच्या आणि त्याच कन्सिस्टन्सीची कणिक घ्यायची, जसं मी आधी सांगितलं. तर या जर अशा छोट्या छोट्या टिप्स आहेत, या अगदी मोजक्या टिप्स जरी तुम्ही फॉलो केल्या तरी तुमची पुरणपोळी यावेळेला नक्की खूप छान होईल. हा व्हिडिओ नक्की बघा आणि या टिप्स जर आवडल्या असतील आणि तुम्ही त्या फॉलो करणार असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि येती जी होळी आहे तर त्या होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.